ज्या पद्धतीनं सकाळपासून माझी तब्येत बिघडलेली आहे आणि म्हणून मी शरद पवार साहेबांना भेटणार नाही अशा पद्धतीची माहिती चुकीची जी आपल्याला दिलेली होती. एकमत आमचं सगळ्यांचं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये प्रशासनानं असेल, शासनानं असेल, हे शेतकऱ्यांबरोबर बोललं पाहिजे. जसे विरोधक आहेत तसे त्या ठिकाणी समर्थक देखील आहेत. कारण जे सर्वेक्षण म्हणून आपण म्हणतोय ते सर्वेक्षण नाही आहे, त्या ठिकाणी सॉईल टेस्टिंग होतं आहे. आदरणीय पवार साहेबांनी काल फोनवरनं जी जी माझ्याबरोबर चर्चा केली त्याचं सकारात्मक ब्रीफिंग मी शरद पवार साहेबांना केलेलं आहे. ज्या पद्धतीनं सकाळपासून माझी तब्येत बिघडलेली आहे आणि म्हणून मी शरद पवार साहेबांना भेटणार नाही अशा पद्धतीची माहिती चुकीची जी आपल्याला दिलेली होती त्याच्या पार्श्वभूमीवर मी शरद पवार साहेबांना भेटलेलोच आहे. आणि शरद पवार साहेबांची भेट ही आज ठरलेली नव्हती किंवा काल बारसूच्या पार्श्वभूमीवर ठरलेली नव्हती, 4 दिवस अगोदर ठरलेली होती. माननीय शरद पवार साहेब हे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे तहयात विश्वस्त आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मला देखील त्या संस्थेचा विश्वस्त केलेला असल्यामुळं जी पंचवार्षिक निवडणूक झाली त्याच्यातनं सगळी जी पॅनल्स निवडून आलेली आहेत त्याच्यामध्ये 2 ठिकाणी जी कॉन्ट्रोवर्सी होती ती संपवण्याच्या दृष्टीनं गुरुनाथ दळवी म्हणून जे निवडणूक अधिकारी होते ते मी आणि साहेब अशी ही बैठक होती. त्यामुळे कुठेही राजकीय बैठक नव्हती. परंतु मी मगाशीच सांगितलं होतं, जरी ही नाट्य परिषदेपुरती बैठक असली तरी काल सन्माननीय शरद पवार साहेबांनी उद्योगमंत्री या नात्यानं मला जो फोन केलेला होता त्याचं ब्रीफिंग मी शरद पवार साहेबांना केलेलं आहे. आणि बारसूमध्ये सध्या आजची परिस्थिती काय आहे, काल कशा पद्धतीनं परिस्थिती निर्माण झालेली होती, काल ज्या महिलांना प्रतिबंधात्मक जे अटक केलेलं होतं त्यांना देखील सोडून दिलेलं आहे, अशा विविध गोष्टीचं ब्रीफिंग मी शरद पवार साहेबांना केलेलं आहे. आणि एकमत आमचं सगळ्यांचं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये प्रशासनानं असेल, शासनानं असेल, हे शेतकऱ्यांबरोबर बोललं पाहिजे. आणि मी सुरुवातीपासूनच सांगतोय की तिथल्या संघर्ष करणाऱ्या लोकांबरोबर शासन 24 तास बोलायला तयार आहे, 24 तास आम्ही अवेलेबल आहोत. त्याच्यामुळे तिथल्या लोकांनी देखील गैरसमज करून घेण्याची आवश्यकता नाही. उद्या देखील जिल्हा प्रशासनानं एक बैठक तिथल्या 300-350 जे प्रमुख लोक आहेत त्यांच्याबरोबर आयोजित केलेली आहे. आणि दुसरी फक्त आपल्याला मला विनंती करायची आहे की जसे विरोधक आहेत तसे त्या ठिकाणी समर्थक देखील आहेत. कारण जे सर्वेक्षण म्हणून आपण म्हणतोय ते सर्वेक्षण नाही आहे, त्या ठिकाणी सॉईल टेस्टिंग होतं आहे. आणि या मातीचं टेस्टिंग झाल्यानंतर प्रकल्प त्या ठिकाणी आणायचा की नाही हे कंपनी फायनल करणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी देखील याला सहकार्य केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं पॅकेज द्यायचं आहे, ज्या पद्धतीनं गैरसमज दूर करायचे आहेत, उद्या आम्ही एक प्रेझेंटेशन देखील तिथल्या लोकांना देतोय. त्याच्यामुळे सगळे गैरसमज आम्ही दूर करू, शासन त्याच्यासाठी कटिबद्ध आहे. आणि ही चर्चा सन्माननीय शरद पवार साहेबांबरोबर झालेली आहे.
पवार साहेबांनी समर्थन दर्शवलं आहे का रिफायनरीला? पवार साहेबांनी समर्थन दर्शवलं आहे का?
एक लक्षात घ्या, शरद पवार साहेब हे महाराष्ट्र राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री होते.
त्यांचं मत हे मी सांगू शकत नाही, परंतु उद्योगमंत्री म्हणून नक्की काय काय 2-3 दिवसामध्ये घटना घडलेल्या आहेत, 8 दिवसामध्ये कशा प्रशासनानं बैठका घेतलेल्या आहेत, ही सगळी माहिती नाट्य परिषदेची जर बैठक असली तरी ती संपल्यानंतर मी पवार साहेबांना दिलेली आहे.
राजन साळवींनी समर्थन केलेलं आहे.
सर, त्यांनी काल अशी मागणी केलेली की सर्वेक्षण सध्या थांबवा, लोकांची पहिला चर्चा करा.
राजन
याबाबत काय निर्णय झाले? सर्वेक्षण थांबलं का?
आदरणीय पवार साहेबांनी काल फोनवरनं जी जी माझ्याबरोबर चर्चा केली त्याचं सकारात्मक ब्रीफिंग मी शरद पवार साहेबांना केलेलं आहे.
म्हणजे सर्वेक्षण थांबलं का?
राजन साळवी सर, राजन साळवी जे ठाकरे गटाचे आमदार आहेत, त्यांनी समर्थन केले. त्यांनी म्हटले की प्रशासनाने समजून सांगावं समर्थकांना ही भूमिका.
तर राजन साळवींची जी भूमिका आहे तीच शासनाची भूमिका आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी, तिथल्या प्रकल्पग्रस्तांनी शासनाबरोबर चर्चा करावी, डायलॉग करावा, संवाद करावा आणि जे एक चित्र जिल्हाधिकारी आणि आमचे पोलीस अधीक्षक हे दंडुकेशाही करतायत असं दाखवलं जातं, तर त्यांचा देखील या सगळ्या लोकांशी डायलॉग आहे त्याच्यापेक्षा जास्त संवाद करण्याच्या सूचना माझ्याकडनं दिल्या जातील. पण राजन साळवी साहेबांनी शासनाच्या भूमिकेचं समर्थन केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
सर, पण असं.